नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नागपूर महानगरपालिकेची 22 ऑगस्ट 2025 रोजी जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली जी अपडेटेड माहिती आहे ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पदभरतीची सविस्तर जाहिरात जी आहे तर त्याचं PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर ही आहे नागपूर महानगरपालिकेची जी भरती आहे तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. अर्ज प्रक्रिया जी आहे तर ती 26 ऑगस्ट 2025 ते 9 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला करता येणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरही उपलब्ध करून दिली आहे. यासोबतच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी लिंक उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. नागपूर महानगरपालिकेची जी विविध पदांसाठीची भरती आहे तर त्याची सविस्तर जाहिरात जी आहे तर ती तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. याच्यामध्ये कनिष्ठ लिपिक या पदासाठी जे आहे 60 पदे आहेत, विधी सहाय्यकचे 6, कर संग्राहकचे 64, ग्रंथालय सहाय्यकचे 8 आहेत, स्टेनोग्राफरचे 10 आहेत, लेखापाल रोखापालचे 10 पदे आहेत, सिस्टीम ॲनालिस्टचे 1 पद आहे, हार्डवेअर इंजिनियरचे 2 आहेत, डेटा मॅनेजरचे जे आहेत 1 पद आहे आणि प्रोग्रामरचे 2 असे एकूण 174 पदांसाठीची नागपूर महानगरपालिकेची 2025साठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता, त्यासोबतच जे आहे प्रत्येक पदासाठी जे आहे तर ते सामाजिक समांतर आरक्षण हे जे जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर मग तुम्ही बघू शकता, मग सामाजिक समांतर आरक्षणानुसार अनुसूचित जातीसाठी 7, अनुसूचित जमातीसाठी 9, विभक्त जाती अ साठी 4 पदे आहेत, भटक्या जमाती ब साठी 3, भटक्या जमाती क साठी 5, भटक्या जमाती ड साठी 3, विमाप्रसाठी 3, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी 6, आर्थिक दुर्बल घटकासाठी 6, एकूण जे पदे आहेत तर ते 60 आहेत, म्हणजे कॅटेगरीनुसार जे आहेत सर्वसाधारण. मग त्याच्यामध्ये संपूर्ण पदं जे आहेत टोटल 174 पदे आहेत आणि त्याच्यामधले लिपिक पदे जे आहेत ते 60 आहेत. मग कॅटेगरी वाईज त्याची विभागणी करून देण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे प्रत्येक पदासाठी जे आहे सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या पदांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. ते संपूर्ण जाहिरात जी आहे ते तुम्ही आपल्या टेलिग्रामवरनं बघू शकता किंवा मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर त्याच्यामधून मिळून जाईल. तर कर संग्राहक हे जे पद आहे टॅक्स कलेक्टर, तर त्याच्यासाठी 74 पदे आहेत. मग सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या पदांची पण विभागणी करून देण्यात आलेली आहे. आता ही जी जाहिरात आहे महानगरपालिका नागपूर यांची ही भरती जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. 174 पदांसाठीची विविध पदे आहेत, याच्यामध्ये इच्छुक उमेदवार इथं अर्ज करू शकतात. याच्यासाठी जे आहे लागणारी शैक्षणिक पात्रता त्या त्या पदानुसार देण्यात आलेली आहे. जनरल लिपिक टंक कनिष्ठ लिपिक हे जे पद आहे तर त्याच्यासाठी मराठी 30 आणि इंग्रजी 40 टायपिंग असणारे सर्व उमेदवार जे पदवी पात्र आहेत त्या सर्व उमेदवारांना इथं अर्ज करता येणार. तर जनरलचे फक्त तेवढेच पद आहेत, बाकीचे पदे आहेत तर ते प्रत्येक पदानुसार जे शैक्षणिक पात्रता आहे तर ती वेगवेगळी देण्यात आलेली आहे आणि कॅटेगरी वाईज जे आहे तर त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर बघू शकता याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता पण अशा प्रकारे आहे. कनिष्ठ लिपिकसाठी शासन मान्यता कुठल्याही विद्यापीठातून तुमची शासकीय पदवी जी आहे तर ते झालेलं असणं आवश्यक आहे. त्यानंतर मराठी 30, इंग्रजी 40 टायपिंग असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे आहे विधी सहाय्यकसाठी विधी शाखेची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि 5 वर्षाचा वकिलीचा अनुभव असल्याचे आहे किंवा मग किमान सत्र न्यायालय किंवा न्यायालयीन कामासंबंधीचा. त्यानंतर कर संग्राहक या पदासाठी कोणत्याही शाखेची पदवी, त्यासोबतच मराठी 30 आणि इंग्रजी 40 टायपिंग आणि वेगमर्यादेची जे आहे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक प्रमाणपत्र म्हणजे टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक कागदपत्रे जे आहेत. त्यानंतर संग्राहक या पदासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची SSC आणि ग्रंथालयाचा सर्टिफिकेटेड कोर्स जो आहे तर तो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. स्टेनोग्राफरसाठी जे आहे तर ते विविध पदे आहेत, तर लेखापालसाठी, रोखापालसाठी आहे, तर म्हणजे प्रत्येक पदानुसार शैक्षणिक पात्रता जी आहे ती वेगवेगळी देण्यात आलेली आहे. ज्या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्यानुसार तुम्हाला जे आहे तर ते बघता येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं अर्ज करता येणार. अर्ज करण्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता आपण बघितली. यासोबतच जे आहे त्या कॅटेगरी वाईज पदसंख्या बघितलेली आहे. त्यानंतर कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, तर कुठल्या पदामधून म्हणजे पदासाठी तुम्ही अर्ज करणार आहात, कुठल्या कॅटेगरीमधनं करणार आहात, त्यानुसार त्या त्या पदासाठी आणि त्या त्या कॅटेगरीनुसार जे आहे ते डॉक्युमेंट जे आहेत ते इथं देण्यात आलेले आहेत. तुम्ही जर खेळाडूतून आरक्षणाचा लाभ घेणार असाल तर खेळाडूसाठीचं जे आरक्षण आहे, त्यानंतर अनाथ उमेदवार असेल तर अनाथासाठीचं जे आरक्षण आहे त्याच्या प्रमाणपत्र, माजी सैनिकाचं प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त असेल तर त्याचं प्रमाणपत्र, पदवीधर अंशकालीन असेल तर त्याच्या संदर्भातलं प्रमाणपत्र, दिव्यांग आरक्षित असा आरक्षणासंदर्भातलं प्रमाणपत्र, त्यानंतर सर्वसामान्य पात्रता जी आहे, त्यानंतर वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये खुल्या प्रवर्गातून असाल तर 18 ते 38 आहे आणि राखीव प्रवर्गातून असाल, आर्थिक दुर्बल घटकांना असून असाल तर 18 ते 43 आहे. इथं जे आहे तर प्रत्येक कॅटेगरीनुसार जे वयोमर्यादेचे क्रायटेरिया आहे तर ते चेंज आहेत. तर त्या त्या पदानुसार जे आहे तर त्या त्या कॅटेगरीसाठीचे जे वयोमर्यादेच्या अटी देण्यात आलेल्या आहेत ते व्यवस्थित बघून घ्या आणि त्यानंतर तुम्ही अर्ज करा. निवड पद्धती कशी केली जाणार आहे ते इथं देण्यात आलेलं आहे. ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी जे आहे गट क पदाकरता 100 प्रश्न 200 गुणाची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर प्रश्नपत्रिकेत एकूण 100 गुणांची जी आहे वस्तुनिष्ठ स्वरूपाची बहुपर्यायी स्वरूपाची असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नाला 2 गुण ठेवण्यात येतील. गट क संवर्गातील पदाकरता परीक्षेचा कालावधी 2 तासाचा राहील. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. नागपूर महानगरपालिकेमधली ही भरती जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध झालेले. इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. याच्या संदर्भातले जे परीक्षेचं स्वरूप आहे तर ते इथं देण्यात आलेले. प्रत्येक पदानुसार परीक्षेचं स्वरूप जे आहे तर ते बदललेलं आहे, म्हणजे त्या त्यानुसार जे आहे ते परीक्षेचं स्वरूप असणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्या. माहिती आवडल्यास थोडं लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी लिंकला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला प्रेस करा, म्हणजे सगळे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओ आवडला असेल थोडं लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.